नमस्कार, माझं नाव Akshay. लास्ट व्हिडिओला तुम्ही जो काही प्रतिसाद दिला, तुमचं प्रेम, thank you very much. असंच राहू द्या, आणखीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे मी. तर आज मी माझ्या एका युनिक साईटवरती, एकदम युनिक आहे ही. तर इथे विटफोर्ड एरियामध्ये आहे, Auckland पासून थोडंसं आउटस्कटमध्ये. असं काही जास्त लांब नाही, एक तासाची ड्राईव्ह आहे फक्त, लेस दॅन वन आवर. आणि तुम्ही पाहू शकता निसर्ग किती सुंदर आहे पाठीमागे. ह्या छान अशा एरियामध्ये ह्यांचं एक टुबुकदार छोटंसं घर आहे. छोटंसं म्हणू नाही शकत, नऊ बी एच केचं घर आहे. <laughs> घरामध्ये चारच लोक आहेत, पण नऊ बी एच केचं घर आहे. खूप छान, पण एकदम बैठे घर आणि मस्त सराउंडिंग एरिया, आजूबाजूला निसर्गाचं एकदम छान. त्यामुळे एक खूप बेस्ट गोष्ट आहे ही एक ह्यांच्यासाठी. आय टीमध्ये काम करतात माझे क्लायंट आणि त्यांच्यासाठी वर्क फ्रॉम होम हे कल्चर असल्यामुळे it's like really nice for him. असं आहे इन शॉर्ट. असंच विमानात बसून एखाद दिवशी घरी येतो मी. <laughs> कामावरती दररोज असे विमान दिसतात. इथे एअरपोर्ट थोडंसं जवळ आहे, त्यामुळे बऱ्यापैकी खालच्या लेवलने विमानात येतात. तेवढंच एक आठवण थोडीशी की बाबा आपल्याला जायचंय घरी, रिमाइंडर. <laughs> जसं की सांगितलं, ही थोडीशी आउटस्कटमध्ये आहे साईट, एक तास लागतो. तर मटेरियल आणि लेबर अरेंज करण्यासाठी पण खूप प्रॉपर प्लॅनिंग करावं लागतं इकडे, कारण त्यांचं येण्यासाठीच एक तास लागणार आहे, जायचं एक तास. त्यामुळे जर ते येत असतील तर मॅक्सिमम ऑफ the work एका दिवसामध्ये उरकता आलं पाहिजे, असं आमचं टार्गेट असतं. आणि सगळ्यात युनिक प्रॉब्लेम म्हणजे घर आहे छान, पण इथे येण्याचा जो रस्ता आहे इतका इतका छोटा आहे, लाईक टू टायनी. <laughs> तर मी तर तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवेल तिथे. तर त्याच्यामध्ये मटेरियल डिलिव्हर करणारे जे ट्रक असतात तर ते येतात वरतून, तर पाहतात आणि परत निघून जातात. असं दोन वेळा झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा डिलिव्हरी असेल तर त्याच्या आधी आम्ही रेकी करण्यासाठी त्या कंपनीच्या एका माणसाला बोलवतो पहिले आणि त्यानुसार त्यांना सांगतो अरेंज करायला. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, कधी कधी ते मटेरियल फक्त रोडच्या जिथे मेन गेट आहे तिथे रोड बाजूला, तर तिथेच सोडून जातात. तिथून आम्हाला ते आतमध्ये असं मॅन्युअली म्हणजे असं जड उचलून आम्हाला वन बाय वन आणावं लागतं. आणि हलकं नसतं रे मटेरियल, खूप जड असतात टिंबर वगैरे वर. तर ते एक तो एक छोटासा प्रॉब्लेम होतो इथे. But yeah, that's a part of job, execute तर करायचं आहे, तर त्यामुळे ते एक होऊन जातं, अशी गोष्ट आहे.
हे एक मोठा ॲडव्हान्टेज आहे या साईडचा की जेव्हा केव्हा येतो ना एकदम असं एक ब्युटिफुल एक मस्त लँडस्केप दिसत असतो. असं वाटतं की अरे यार असं एक छान घर पाहिजे, इथेच आपण काहीतरी काम करतोय तर ठीकच आहे, पण राहायला पण इथेच पाहिजे कंटिन्यू. शांतता, लोक नाही आहेत, काय नाही जास्त, एकदम मस्त निवांत लाईफ. त्या कॅरम केला आणि ज्यूस पिबानी मज्जा लाईफ. <laughs> जेव्हा पहिल्यांदा आलो होतो ना इथे, त्या इंग् इंग्लिश म्हणजे कधी कधीच नाही बोललो ना पुण्यामध्ये असताना की इंग्रजीमध्ये काय कम्युनिकेशन असेल ते हार्डली ते इंग्लिश पिक्चर पाहिले तर तेवढंच एक फक्त, अदरवाईज नाही. तर इथे आल्यानंतर ना लोकांचे ॲक्सेंट समजायचे नाही, काही गोष्ट समजायची नाही, पण थोडं थोडं हळूहळू ते शिकत गेलो. नंतर ना आता एक ॲक्सेंट पण कळतो, स्लँग वर्ड्स पण कळतात की काय कसं एक्झिक्यूट करायचं, काय बोलायचं. आणि जेव्हा मी construction साईडवरती जॉबला लागलो तर त्यावेळेस तर असं होतं की काही गोष्टींचे नावच मला माहिती नव्हतं. आणि हे निकनेम यूज करतात किंवा कंपनीचं नाव यूज करतात. जसं आपण फोटोकॉपीला झेरॉक्स ते झेरॉक्सच म्हणतो, तर इथे पण जे लोक आहेत ते काही गोष्टींना कंपनीच्या नावाने बोलवतात. तर मला ते समजायला अवघड जायचं. मग ते गुगल करा, त्याच्यावरती शोधत बसा उत्तर, आणि त्याच्यानंतर मग मला समजायचं की अरे हां ह्याच्याबद्दल बोलतोय. बट एवढ्या ह्या दिवसांच्या काही ज्या एक्सपिरियन्स झालाय मागच्या दिवसात, तर आता मीही डिरेक्टली त्याच लँग्वेजमध्ये बोलतो जी त्यांनाही समजेल. आणि आम्ही कम्युनिकेशन हे खूप इझी झाले ह्या सगळ्या गोष्टींमुळे. आणि ते एक ओव्हर the time होऊन गेलंय. सुरुवातीला मीही खूप स्ट्रगल केलाय, इंग्लिश बोलायला स्ट्रगल होता, हे स्लँग वर्ड्स आणि पुढच्या गोष्टी ॲक्सेंट समजायला तर भयंकर त्रास. पण असो, हे काय अवघड गोष्ट नाही, इंग्लिश सोपी गोष्ट आहे खूपच. आणि ते ते एक हा एक वेगळा कल्चर किंवा असं काय म्हणू नाही शकत. It just ही त्यांची भाषा आहे, आपली भाषा marathi आहे आणि आपली पण भाषा चांगलीच आहे. असं like it's not like oh you finding struggle or something, काही नाही, फक्त एक भाषेचा फरक आहे आणि काय अवघड नाही बाकी. आणि न्यूझीलंडमध्ये राहायचं सांगितलं तर मी Auckland शहरात राहतो. बऱ्यापैकी महाग आहे, इन्फ्लेशन भरपूर आहे आहे म्हणतात, पगारही तसाच आहे, पण ते जे बॅलन्स करण्यासाठी आता सध्याची गोष्ट अशी आहे की इन्फ्लेशन बऱ्यापैकी आहे. काही गोष्टी मी जेव्हा इथे आलो त्यावेळेस कमी होत्या, स्वस्त होत्या. मागच्या दोन वर्षात त्यांचेही प्राईस वाढलेले आहेत. म्हणजे मी माझ्या समोर पाहिलेत प्राईस वाढताना. थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे इथलं राहणीमान असं म्हणलं तरी चालेल. सॅ सॅलरी नाही वाढली पण अजून वाढेल, ती पण वाढेल थोड्या दिवसात. That's a funny part. पण आहे ती एक गोष्ट, थोडंसं एक्सपेन्सिव्ह जातं न्यूझीलंडमध्ये. आणि ज्या गोष्टी आहेत त्या सगळं काम जे असतात तुला करायचे आहेत, घरातली बाहेरची कामं, हे सगळे स्वतःहून तुला करायचे असतात. तुमचं घराचं साफसफाई असू दे आणि घरात कुकिंग असू दे, जेवण बनवायचं, हे सगळं तुला कामावरून आल्यानंतर तुझं तुलाच करावं लागतं, आयतं मिळत नाही. त्यामुळे कल्चर जे आहे इथलं त्यांनी एक मला गोष्ट शिकवली की स्वावलंबी, म्हणजे कोणाची गरज पडणार नाही आज सच. उद्या तू काम कर आणि काम करून आल्यानंतर नाही तुझी पर्सनल लाईफ आहे ती तू स्वावलंबी असलं पाहिजे की तुला सगळं काही आयतं भेटणार नाही. पण आ, एक छान गोष्ट आहे ती एक ह्या कल्चर बाबतीत. आणि आपल्याकडे कॅपेबिलिटी असते, आपण कधी वापर करत नाही. आणि आपण india मध्ये पण हेच अवलंबलं पाहिजे की स्वतःची कामे स्वतः शिकली पाहिजेत, जे की मी कधीच केले नाही आहेत आयुष्यामध्ये. But yeah, that's a thing. केलं शिक काय करायला लागलं तर सगळं काही होतं. त्यामुळे प्रयत्न करत राहा आणि शिकत राहा, नवीन नवीन कल्चर जोपासत राहा. आज ह्या कंट्रीमध्ये, उद्या दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन तिथलं कल्चर बघू, पण शिकले पाहिजेत सगळ्या गोष्टी. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही काही लोकांनी विचारलं होतं की व्हिडिओच्या मागे कोण आहे, तर तो माझा कलेग आणि माझा एकदम चांगला मित्र bill. Bill, can you? So he is here. He want to ask me some <laughs> questions actually. So yeah, uh, Bill, can you introduce yourself?
Yeah, well, my name's Bill. Uh, I'm the marketing administrator for uh, VIKON here. The last video, I was uh, behind the camera with my good friend Akshay here. And uh, yeah, we've been having a great time uh, shooting around these parts of New Zealand.
Definitely. <laughs> Uh, actually, हा आमच्या मार्केटिंगमध्ये काम करतो, वायकन construction च्या टेंडर सबमिशन्स आणि ह्या ज्या गोष्टी आहेत सर्व काही हा लुकआउट करतो.
All right.
आणि त्यानंतर ना त्याची हॉबी ही एक छोटीशी हॉबी आहे, photography, videography and video editing. But his major hobby, I will not say hobby, it's like a his passion किंवा काय म्हणतात त्याला, एक सर्व संपन्न गुण असतो ना एक जो एक महत्त्वाचा, तर त्याचा गुण आहे की तो he is a good writer. तर त्याने पुस्तकं पण लिहिली आहेत दोन याच्या आधी. ती पुस्तकांची नावं मी त्याला सांगतो टाकायला, I don't know, तो म्हणतोय कोणाला सांगू नको, बट मी सांगतो त्याला त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकायला. आणि आमच्या तुम्ही जर आमच्या पेजला LinkedInवर किंवा कुठे फॉलो करत असाल तर तिथे काही ब्लॉग्स पण येतात अबाउट न्यूझीलंड construction किंवा काही, तर ते सर्व काही ब्लॉग्स ह्याने लिहिलेले आहेत रिगार्डिंग न्यूझीलंड construction वगैरे. तर हे is multi talented, <laughs> छोटं नाही.
All right.
Anyways, yeah, he, he has to ask me some questions.
Thank you very much.
I don't know what, but yeah, okay, <laughs> let's go.
All right, then. Uh, I didn't quite catch all of that, but I'm pretty sure most of that was good stuff.
I was like just talking random about you, not praising you. <laughs> Yeah.
All right. Uh, let's start then.
Yeah.
So, uh, what languages do you know?
Ah, yeah. First, Marathi, that's my local language, like the first language. And as you have seen, I speak a little bit good, not, not pro in Marathi. All the videos are in Marathi. Second is English.
Hmm?
Uh, Hindi language also I know. And at my home, they speak, uh, Kannada language sometimes. So I know a little bit about that.
Hmm.
I can read Sanskrit.
Oh.
Yeah. And I know the meaning of Sanskrit words, most like more than eighty percent words. So yeah, Sanskrit is just, I cannot speak, but I can read and I can understand.
Oh, very nice.
Yeah.
Multi-talented and multilingual.
No.
<laughs> All right.
<laughs>
Um, what travel destinations would you recommend in New Zealand?
Ah, I haven't been to too many locations, but I haven't been to like four or five, but yeah, I'll say Mount Taranaki.
Oh, oh.
Definitely that hiking part is the best you'll experience.
It's nice. I haven't been.
Yeah. Yeah. That's the best thing. Yeah. Hiking. Yeah. <laughs>
Definitely. I absolutely agree.
Yeah.
Okay. And um, you consider any other countries besides New Zealand?
Uh, I mean, to be honest, no. I mean, not India. Yeah, the India is not the top <laughs> place for me. But to be honest, no. I like it here. It's really beautiful here.
Mm.
Like, yeah.
Definitely.
Uh, the main priority for us is like a job and a stable life, which I got here. So I'm, I'm re-, happy about that.
Mm.
But other than that, yeah, beautiful nature, beautiful work culture, everything is so good, so good. So yeah, no, definitely not other country.
I agree. Uh, I <laughs> I do like it quite a lot here myself.
Yeah, yeah,
And um, how much spare time do you have?
yeah. <coughs> I don't have <laughs> any spare time 'cause I most of the time I spend on my sites. Like I have ongoing three or four sites.
Mm.
And after that, I do a part-time job at some other place. So it's quite a juggling life.
Mm.
But yeah, I get a spare time like at the end of day, which I usually spend with my cat or sometime watching Netflix. And on Sunday, it just I sleep on my bed.
Yeah.
That's it. I don't do anything, <laughs> just sleep.
Sounds like a perfect Sunday.
<laughs> Yeah, that's the perfect Sunday. <laughs> Definitely.
All right.
Yeah. Huh? Yeah.
Yeah. Well, uh, thank you for this uh, interview. Thank you for asking these questions.
Yeah, oh yeah.
It's been great.
Thank you. Thank you, Bill. Thank you very much. He's the one editing the video. He's the one looking after everything. So I'm looking good because of him. <laughs> That's not my skills or the <laughs> or anything, but yeah, funny part apart, yeah, he's, he's actually a good, uh, ed-, video editor. Thank you.
Thank you.
Thank you for all your support for the last video आणि असाच सपोर्ट कंटिन्यू ठेवा. भरपूर व्हिडिओ घेऊन येणार आहे. ट्रायल एररवरती अजूनही आहे. ह्या व्हिडिओमध्ये काही चुका असतील माफ करा, बट नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच डेफिनेटली अजून चांगले आणू. शॉर्ट शॉर्ट्स व्हिडिओ पण आम्ही इंस्टाग्रामवरती टाकतोय, तर आम्हाला इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. तर तिथेही तुम्हाला टेक्निकल नॉलेज पार्टवाला पण व्हिडिओ भेटेल, न्यूझीलंडच्या लाईफबद्दल पण गोष्टी भेटतील आणि बऱ्यापैकी छान कंटेंट घेऊन येऊ. ही सगळी आयडिया बिलची आहे आणि let's see how it goes, but yeah, keep following us, subscribe आणि व्ह्युअर्स वाढवण्यासाठी शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. Thank you very much.